सिन्नर तालुक्यातील सोनारी साबरवाडी येथील विवाहिता आणि तिच्या 9 महिन्यांच्या मुलीचा मृतदेह घराजवळच काही अंतरावर असलेल्या विहिरीत आढळून आला. दोघी मायलेकी 4 दिवसांपासून बेपत्ता होत्या. दरम्यान सदर विवाहितेने बाळासह आत्महत्या केली की हा सगळा घातपाताचा प्रकार आहे, या संदर्भात वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. मात्र माहेरच्या मंडळींनी हा घातपात असल्याचा संशय व्यक्त केल्यामुळे या प्रकरणाचे गूढ वाढले आहे. पल्लवी संदीप बिन्नर आणि तिची 9 महिन्यांची मुलगी ज्ञानेश्वरी शुक्रवारी 24 तारखेला सायंकाळी भांडण झाल्यामुळे घरातून निघून गेल्या होत्या. शनिवारी तिच्या घरच्यांनी सिन्नर पोलिसात दोघी मायलेकी बेपत्ता असल्याची फिर्याद दिली होती. 2 दिवसांपासून त्यांचा शोध सुरू होता. मात्र सोमवारी 27 तारखेला सकाळी घरापासूनच काही अंतरावर असलेल्या एका विहिरीत पल्लवी बिन्नरचा मृतदेह तरंगताना आढळून आला. या संदर्भात सिन्नर पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीने पल्लवीचा मृतदेह पाण्याबाहेर काढला.